देशात कुठंही ही गेल्यास kolhapur बरोबर शाहू महाराजांचे नाव आदरानं घेतलं जातं. ते पुसण्याचं काम खा. संजय मंडलिक करतायत. मागच्या निवडणुकीत कोणाला तरी पाडायसाठी आम्ही मदत केल्याचं कृतून मंडलिक सांगत आहेत. त्यावेळी मी व्यासपीठावर न येता खाली बसून करेक्ट कार्यक्रम केला होता. आता मी व्यासपीठावर आहे, त्यामुळे मंडलिकांचे तीन लाखाचे लीड जाऊन श्रीमंत shahu maharaj छत्रपती हे पाच लाख मतांनी निवडून येतील. एवढी मदत करणा या माझ्यासारख्याला मंडलिक जाहीर सभांतून बोलत आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मदतीसाठी शाहू महाराजांच्या पाया पडणा या मंडलिकांच्या इतका कृतून माणूस मी आयुष्यात बघितला नाही. अशा कृतून मंडलिकांचा करेक्ट कार्यक्रम करा असं आवाहन आमदार satej patil यांनी केलं. कागल तालुक्यातील कापशी इथं महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत shahu maharaj छत्रपती यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच श्रद्धा कोळी उपस्थित होत्या. आमदार satej patil म्हणाले, संजय घाटगेंमुळे कागल तालुक्यातून परिवर्तनाची लाट आहे. खरं तर मागील पाच वर्षात आम्ही केलेल्या चुकीचे प्रायश्चित ते भोगत आहोत. आम्ही लागण करून चूक केली, आता खोडवं काढून टाकायची वेळ आली. शिवशाहूंच्या विचारांची लागण करण्याची हीच वेळ आहे. या राहिलेल्या चौदा दिवसांत अनेक अफवा पसरवल्या जातील, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.